अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन टप्पा क्रमांक चार, सुरगाणा तालुका स्तरीय प्रशिक्षण या ठिकाणी सुरू आहे आणि भविष्यवेधी शिक्षण आणि जागतिक दर्जाचे शिक्षण या विषयावर तसेच वाबळेवाडीचा थक्क करणारा जो काही प्रवास आहे हा प्रवास पार करणारे आदरणीय दत्तात्रय वारे सर यांच्या यांचा जो काही प्रवास आहे तोही आपण आज थोड्याशा या टॉक शो मधून जाणून घेणार आहोत. आणि सुरगाणा तालुक्यातील जे काही सर्व शिक्षक बांधव आहेत यांना आज प्रत्यक्ष वारे सरांशी थोडक्यात संवाद साधण्याची आणि त्यांचे विचार ऐकण्याची आपल्याला आज संधी मिळणार आहे. काही क्षणातच वारे सर या ठिकाणी आपल्या सोबत जॉईंट होतील, झालेले जॉईंट. अध्ययन अध्यापन प्रक्रियेचे व्यवस्थापन टप्पा क्रमांक चार या प्रशिक्षणाच्या निमित्ताने wablewadi आणि वाबळेवाडीचा थक्क करणारा प्रवास तसेच आंतरराष्ट्रीय शाळा आणि जागतिक दर्जाच्या शाळा आणि शिक्षण <clears throat> या विषयावर थोडक्यात आपल्याशी संवाद साधणार आहेत ते म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचे शिक्षकांचे प्रेरणास्रोत असलेले wablewadi शाळेचे उद्गाते आणि आता नवीन शाळा सुद्धा प्रकाश झोतात आलेली आहे त्यांचे असे दत्तात्रय वारे सर आपल्या खास आग्रह सर्वांच्या आग्रहास्तव सुरगाणा तालुक्यातील सर्व प्रशिक्षणार्थींना ते संबोधित करतील. तरी सर्वांना मी विनंती करतो की आदरणीय वारे सरांचं सर्वांनी टाळ्या वाजवून एकदा स्वागत करावं. आणि आदरणीय वारे सर, मी आपणास विनंती करतो की आपण आपला धन्यवाद सर. सर खरं म्हणजे सर सुद्धा ट्रेनिंग मध्ये असताना आपल्याला पंधरा ते वीस मिनिटाचा वेळ दिलेला आहे त्यांनी आपल्याला. हे आपल्यासाठी खरोखर गौरवास्पद बाब आहे आणि जे प्रशिक्षण ज्या पायावर आधारित आहे त्या पायाच्या निर्मिती करणारे वारे सर आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अधिक वेळ न घेता सर, सर्व शिक्षक बंधू भगिनींच्या वतीने मी आपणास विनंती करतो की wablewadi ते आत्ताची नवीन शाळा इथपर्यंतचा प्रवास आणि शिक्षण प्रक्रियेमध्ये आलेले थोडक्यात अनुभव या प्रशिक्षणाच्या अंगाने आपण आमच्याशी संवाद साधावा ही आपणास विनंती. त्यानंतर फक्त एक प्रतिनिधी म्हणून दोन शिक्षक प्रतिनिधींचे आपण छोटेसे दोन प्रश्न शेवटी घेऊया. सुरुवातीला आपण आपल्या मनोगताने सुरू करा सर. धन्यवाद.
Thank you sir. <clears throat> खरं तर मी पण आत्ता प्रशिक्षण घेतोय <laughs> आणि वेळ हे करणं थोडंसं मुश्किल होतं. आज योगायोगाने काही सुलभक धुळे जिल्ह्यातले शाळेत आलेले आहेत, म्हणून प्रशिक्षण वर्गातून परवानगी घेऊन त्या सुलभकांना भेटण्यासाठी मी शाळेत चाललोय परत.
सरांचा आग्रह फार होता की एक पंधरा वीस मिनिटासाठी तरी आपण बोलूयात आणि मलाही म्हणजे आपल्याशी बोलायला आनंद होतोय. सुरगाणासारख्या तालुक्यामध्ये आपण सगळेजण काम करताय आणि <clears throat> विद्यार्थ्यांचं हित डोळ्यापुढे ठेवून आपण जो एक तिथं प्रयत्न केलाय, करताय आणि यापुढे आपण करणार आहोत एका वेगळ्या पद्धतीने, वेगळ्या विचाराने, त्याच्यामध्ये आपण जे काही काम करणार आहोत ते निश्चितपणे त्या तालुक्याच्या दिशेला, लोकांच्या दशेला एक चांगलं वळण देणार असेल असं वाटतं. आणि सुरगाणा तालुक्यामध्ये काही निमित्ताने यापूर्वी येण्याचा एकदा प्रसंग आला होता आणि योगायोग असा होता की एकदा गुजरातला जाताना आपल्या प्रशिक्षण वर्गापासूनच गेलो होतो त्या रस्त्याने. मला नंतर जे आपले देवळाचा पाडा म्हटले गायकवाड गुरुजी आहेत त्यांनी सांगितलं होतं की तोच प्रशिक्षण वर्ग होता आणि तिथं गाड्या वगैरे सगळ्यांच्या पार्किंगला होत्या आणि मला लक्षात पण आलं होतं की इथं प्रशिक्षण चालू आहे. चला योगायोग म्हणजे तिथनं जाणं झालं, पण थोडासा ती घाईत असल्यामुळे किंवा काही नियोजन नसल्यामुळे तिथं थांबताही आलं नव्हतं. <clears throat> सरांच्या माध्यमातून आता परत आपल्याला बोलायला मिळते सगळ्यांशी. मलाही या गोष्टीचा आनंद आहे. चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण किंवा आपण जे असं म्हणतो की एखादी व्यवस्था आपण इतक्या वर्ष त्याच्यावर काम करून समस्या समाधानाऐवजी समस्याच वाढत असतील तर कुठंतरी फेरविचार करण्याची जी वेळ येते ती वेळ आत्ताची आहे आणि त्यानुसार आपण सगळेजण मिळून त्याच्यावर फेरविचार करून काही नवीन सिस्टीम त्याच्या डेव्हलप करू शकतो का, किंवा अधिक कमी श्रमात कमी वेळात अधिक चांगली गुणवत्ता आपण देऊ शकतो का, त्या गुणवत्तेच्या माध्यमातून आपण समाजाला शाळांशी जोडू शकतो का, आणि समाज शाळेशी जोडला गेल्यानंतर <clears throat> जे चांगलं स्वरूप उभं राहणार आहे पुढे शिक्षणाचं. कारण केवळ सरकारी यंत्रणेवर सध्याच्या काळामध्ये अवलंबून न राहता, म्हणजे ते मी जाणीवपूर्वक अशासाठी बोलतोय की ठीक आहे, त्यांचाही उद्देश चांगला असतो कदाचित, त्यांचा चांगला असला त्यानुसार त्यांना काही मर्यादा निश्चित असतात आणि त्या मर्यादांचा विचार केला तर मग आपल्याला आपल्या पातळीवर काय काय करता येऊ शकतं त्या गोष्टींसाठी आपण, कारण ती त्यांची कामं करतील त्यावेळेस करतील, पण तोपर्यंत जे ज्या पिढ्या समोर येतील त्यांचं नुकसान होता कामाचं नाही, ती जबाबदारी आपण घेऊन हे सगळं करतोय आणि ती जबाबदारी आपलीच असते. <clears throat> विशेष करून मागच्या दोन वर्षाचा अनुभव माझा हे सांगतो, कारण तो दोन वर्षाचा अनुभव म्हणजे <laughs> साधारण दोनशे वर्षाचा अनुभव त्याला कॅल्क्युलेट करता येईल एवढा आहे. तो अनुभव माझा हे सांगतो की ह्या समोरची जी आपल्या मुलं आहेत यांना फक्त आपणच आहे आणि तशाच पद्धतीने विचार करून आपण काम केलं पाहिजे ह्या मुलांच्यासाठी आणि आपण सगळेजण ते करत आहोत, यापुढेही करत राहणार आहोत. ह्या ट्रेनिंगच्या माध्यमातून जे काही विचार मंथन इथं होणार आहे किंवा नवीन विचार ठेवले गेलेले आहेत हे वाबळेवाडी असेल किंवा जालिंदर नगर असेल, दोन्ही ठिकाणी ती वापरून पाहिलेले आणि सक्सेसफुल झालेले असं एक प्रूव्हन मॉडेल आहे. आणि वेगळेपण असं आहे या प्रशिक्षणाचं की पूर्वीसारखा त्याच्यात असा दुराग्रह नाही की हे म्हणजे अंतिम, त्याच्यामध्ये अनेक साऱ्या गोष्टी स्वतःच्या इनोव्हेशनच्या मांडता येतील अशा पद्धतीने त्याची रचना आहे. आणि ती रचना करत असताना मग आपण प्रत्येकजण आपापल्या शाळेमध्ये आपल्या मुलांच्या बरोबर हे सगळं वापरून पाहू आणि वापरून पाहिल्यानंतर त्याच्या ज्या काही गोष्टी आपल्याला जाणवतील त्या किंवा त्याचे निष्कर्ष येतील ते निष्कर्ष आपण सगळ्यांना शेअर करू आणि ते शेअर केल्यानंतर आपल्याला अनेक चांगल्या गोष्टी आपल्याच माध्यमातून, एकमेकांच्या माध्यमातून समजतील. आपल्याला आपल्या त्या मुलांच्या हितासाठी त्या गरजेच्या असतील किंवा उपयोगी ठरतील. याच्यामध्ये जे कोलॅबरेशनची अपेक्षा आपण मुलांकडून करतो ते कोलॅबरेशन शिक्षका शिक्षकांमध्ये असलं पाहिजे अशी एक मूळ आणि माफक अपेक्षा आहे याच्यामध्ये. आणि परवाच्या लाईव्ह मध्ये जसं मी सांगितलं <clears throat> की एक शिक्षकी शाळा ही जी कन्सेप्ट मी सांगितली की शिक्षक जास्त असतील पण एका विचाराने काम करतील तर त्याला एक शिक्षकी शाळा म्हणायचं. आणि एक शिक्षकी शाळा ज्यावेळेस होतील कुणी असं स्वतःला वर्गाचा शिक्षक समजणार नाही, प्रत्येक जण आपल्याला स्वतःला शाळेचा शिक्षक समजेल. शाळेतल्या सगळ्या मुलांच्या हितासाठी आपण एकत्रित इथं आलेलो आहोत आणि आपल्याला ते कर्तव्य आपलं पार पाडता पाडता आपल्याला फक्त ही मुलंच नाही, ही शाळाच नाही, तर आपल्याला आपल्या देशाचं भवितव्य घडवायचंय. त्याच्याही पुढे जाऊन ह्या प्रशिक्षणामध्ये आपण ग्लोबल सिटीजनशिप, वैश्विक नागरिकत्वाची कल्पना आपण याच्यामध्ये मांडतोय. त्याच्यावर आपल्याला मुलांची तिथपर्यंत मुलांची विचार करणे आपल्याला तिथं न्यायचे, मुलांची नेत असताना आपली स्वतःची तिथपर्यंत आपल्याला घेऊन जायचे किंवा ती घेऊन गेल्याशिवाय किंबहुना मुलांची जाऊ शकत नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा एकंदरीत विचार करताना वाबळेवाडीमध्ये जे काही काम घडलं होतं हे काम <clears throat> म्हणजे नीड बेस्ड काम चाललेलं होतं. सुरुवातीला आम्हाला कल्पना नव्हती ह्या सगळ्या गोष्टींची की असं काही असू शकेल किंवा काही वेगळी मेथड, वेगळा पॅटर्न, वेगळी सिस्टीम इथं तयार होऊ शकेल असं आम्हाला बिलकुल कल्पना नव्हती. पण काही कालांतराने जसं ते कामावर सातत्याने आम्ही करत गेलो, आम्हाला शिक्षक सुरुवातीला सात वर्ग, दोनशे एकोणनव्वद मुलं आणि दोनच शिक्षक होतो आम्ही. बत्तीस मुलांपासून तो पट वाढत चालला होता आणि त्यावेळेस ज्या काही प्रयोग तिथं घडत होते, चालले होते, ते प्रयोग आम्ही माघार घेत नव्हतो. आम्ही <clears throat> आणि ठरवलं होतं, एकनाथ खैरे आणि मी होतो, की आपण कुठल्याही परिस्थितीत माघार घ्यायची नाही, आपण काम करत राहायचं आणि प्रत्येक आलेल्या समस्येला आपण लोकल सोल्युशन शोधत राहायचं. आणि ते करत असताना हे सगळं घडत गेलं. त्यानंतर नंदकुमार साहेब आले, वेदची टीम अनेक वेळा शाळेत आली, अनेक वेळा मुक्कामी राहून अभ्यास केला गेला, मुलांशी बोलणं झालं, पालकांशी बोलणं झालं, शिक्षकांशी बोलणं होत राहिलं. अनेक कार्यशाळांमध्ये <clears throat> संवाद साधून त्यांनी नेमकं आमच्या मनातल्या कल्पना, त्याचे विचार, त्याचे परिणाम, त्याचं अंमलबजावणीची म्हणजे माध्यमं किंवा त्याची पद्धती, त्या सगळ्यांच्यावर विचार करीत राहिले. त्याच्यावर रोज विचार मंथन झालं की चार साडेचार वर्ष साधारण रोज रात्रीची आठ ते साडेदहा मीटिंग असायची, त्याच्यामध्ये सगळ्यावर खलबत चालायचं, त्याची ट्रेनिंग मॉड्यूलची निर्मिती होत राहायची. तर ह्या सगळ्या गोष्टींना अक्षरशः म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने त्याच्यावर काम झालं आणि आज हे मॉडेल त्याचं एक अंतिम फलस्वरूप आपण ज्याला म्हणू शकतो ते आपल्या समोर आहे. तर याच्यावर चांगलं काम करून आपण याच्यावर चांगलं काम करून एकच मिनिट हा, थोडासा काहीतरी प्रॉब्लेम येतोय समोरून, ठीक आहे, निघतोय मार्ग. <clears throat> तर आपण याच्यावर काम करून त्याच्यावर देऊ शकतो पर्याय आणि चांगल्या पद्धतीचं जे काही समस्या आपण मगाशी बोललो की समाधानापेक्षा समस्या ज्या वाढायला लागलेल्या आहेत, तर त्याला आपण त्या समस्येला कुठंतरी एक मार्ग काढून ते समस्यांचं रूपांतर समाधानामध्ये आपण करू शकतो, त्याला प्रॉपर उत्तर देऊ शकतो. जसं लोकल सोल्युशनची गोष्ट मी बोललो, ते लोकल सोल्युशन्स आपण काही निर्माण करू शकतो आपापल्या शाळांमध्ये. आपली शिक्षक म्हणून आपली फार मोठी ताकद आहे. मगाशी मी जे म्हटलं की समोरच्या मुलांसाठी फक्त आपणच आहे आणि ते इतकं जर सिद्ध असेल, सत्य असेल, तर आपण त्याच्यावरती जबाबदारी घेणं आणि जबाबदारी घेऊन आपण तशा पद्धतीने त्याच्यावर काम करणं हे फार गरजेचं आहे. कोण म्हणतंय, प्रशासन आहे का, आपल्याला कोणी सुपरविजन आहे म्हणून करतोय का, आपल्याला कोणी सांगतोय म्हणून करतोय का, हे नाही. आपण स्वतःच्या मनाने त्या मुलांच्या हितासाठी आवश्यक असणाऱ्या कितीतरी अशा गोष्टी की ज्या आपल्याला करणं खरंच क्रम क्रमप्राप्त आहे आणि ते आपल्याला केलं पाहिजे. मला <clears throat> आपल्याशी बोलताना या संदर्भात निश्चित आनंद होतोय. वाबळेवाडी असेल, तिथलं काम उभं राहिलेलं असेल, त्याचा तिथं झालेला संघर्ष असेल, त्या संघर्षाला दिलेलं तोंड असेल, त्या त्याच्यासोबत त्यांच्या त्या समस्यांच्या उरावर पाय देऊन मिळवलेला विजय असेल, त्याच कालावधीमध्ये जालिंदर नगरची शाळा त्याची उभारणी असेल आणि कुठेही कशाचाही चुकीचा परिणाम होऊन न देता, सकारात्मकता अजिबात न सोडता ज्या पद्धतीने आपण <clears throat> म्हणजे काम केलं पाहिजे ही एक मॉडेल पुढे आले, संघर्ष कसा केला पाहिजे त्याचं एक मॉडेल पुढे आले. ह्या संघर्षातून आपण काय विचार केला पाहिजे कसा आणि कशा पद्धतीने आपण आपलं काम करत राहिलं पाहिजे आणि कसं हे काम सिद्ध करून करून आपल्या आपण दिलं पाहिजे, त्या सगळ्या गोष्टींच्यावर एक खूप छान पद्धतीने सगळं स्ट्रक्चर आपल्या समोर आहे. आपण त्याच्यावरती चर्चा करतोय. आपण अनेक वेळा <clears throat> त्या संदर्भात आपण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणाहून माहिती घेतलेली असणार आहे. मी माझ्याकडून त्याची पुनरावृत्ती होऊन न देता मला असं वाटतं की आपण जे काही सर म्हटले की प्रश्न आहेत काही प्रातिनिधिक प्रश्न, ते ह्या निमित्ताने विचारावेत, त्याचं त्या माझ्या परीने त्याचं त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतो इकडनं. Thank you sir.
नमस्कार सर,
नमस्ते.
मी शेषराव खैरनार. माझा असा प्रश्न आहे की जास्त पटसंख्या असलेले जे वर्ग आहेत, साधारण सत्तर ऐंशी पटसंख्या असलेले वर्ग असतील, अशा वर्गांमध्ये आपण अध्ययन प्रक्रियेचं व्यवस्थापन करून ते किती चांगल्या प्रकारे करू शकतो?
तर आता याच्यामध्ये ना <clears throat> जे सिद्ध झालंय ज्या ज्या ठिकाणी बत्तीस मुलं होती वाबळेवाडीला त्यावेळेस हेच मॉडेल होतं. मी सांगितलं जसं दोनशे एकोणनव्वद मुलं आणि दोनच शिक्षक होते तरी पण हे शक्य झालं. सातशे एकवीस मुलं झाली वाबळेवाडीला, हेच कल्चर होतं सगळं शाळेमध्ये. जालिंदर नगरला आल्यानंतर सुरुवातीला तीन मुलं होती, त्या तीन मुलांना पण हेच स्ट्रक्चर आम्ही चालू केलं होतं. आता शंभर पेक्षा जास्त मुलं झालीत, आता पण हे स्ट्रक्चर चालू आहे. म्हणजे कोणताही कमी पट असू द्या, जास्त मध्यम पट असू द्या, जास्त पट असू द्या, कमी शिक्षक असू द्या, जास्त शिक्षक असू द्या, हेच स्ट्रक्चर आहे की जे सगळ्यात जास्त सक्सेसफुल आहे असं मी खात्रीने सांगू शकतो. कारण मी बोललो ना की हे प्रत्येक ठिकाणी, जरी मी वाबळेवाडीवरून जालिंदर नगरला आलो तर आता आपल्याकडे जे ट्रेनिंगच्या मॉड्यूलमध्ये जे दिलेलं आहे की स्वपातळी, स्व प्लस समाज, स्व प्लस समाज प्लस भौतिक सुविधा आणि प्रशासन, ह्या जे हे जे टप्पे दिलेले ह्या टप्प्यांचा वापर करूनच जालिंदर नगर परत उभं केले. आणि जालिंदर
हा, येतोय येतोय येतोय.
हा हा थोडासा इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम झाला होता कदाचित, मी रस्त्यात आहे एक ठिकाणी ना, त्याच्यामुळं त्याच्यामुळं ते डिस्कनेक्ट झालं होतं. ठीक आहे. <clears throat> तर हे प्रत्येक ठिकाणी वापरून पाहिलेलं आहे, मी वापरून पाहिलेलं आहे. आपल्या वेदमधल्या अनेक शिक्षकांनी याची प्रत्यक्ष अनुभूती इथे पण घेतलेली आहे, आपापल्या शाळेत जाऊन पण केलेलं आहे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की जवळपास दीड लाख शिक्षकांनी वाबळेवाडीला भेट दिलेली महाराष्ट्रातल्या, त्यांनी जाणून घेतलंय, आपापल्या शाळेमध्ये प्रयोग केलेत आणि ते सगळे सक्सेसफुल झालेले आहेत. अनेक जणांचे अनुभव आपल्या पुस्तिकेमध्ये आहेत. किंवा आपल्यालाही एक जर आपण एक कुठलाही हे मनात न ठेवता जर हे समजून घेतली पुस्तिका तर आपल्यालाही एक आतला आवाज सांगतो की हे शक्य आहे, हे होऊ शकतं, ही सगळ्यात चांगली मेथड आहे, ही एक नैसर्गिक पद्धती आहे शिक्षणाची की ज्याच्यातून मुलं शिकू शकतील खूप चांगल्या पद्धतीने. तर मला असं वाटतं ना की याच्यामध्ये कुठलाही संशय, कुठलीही शंका ठेवू नका.
ज्या ज्या अनुभव मला आले तेच अनुभव तुम्हाला येणार आहेत, कारण मी एक शिक्षक म्हणून काम केलंय शाळेत, आपणही शिक्षक म्हणून शाळेमध्ये काम करणार आहात. प्रत्येक ठिकाणची मुलं सारखीच असते, प्रत्येक ठिकाणची सिच्युएशन जवळपास सारखीच असते, प्रश्नही जवळ त्या प्रमाणामध्ये सारखे असतात. आपल्याला ते लोकल सोल्युशन्स घेऊन त्याच्यावर मार्ग काढून आपण त्या पद्धतीने त्याच्यावर वाटचाल करायची. हे सगळं होणार आहे अशा पद्धतीचा एक आत्मविश्वास ठेवून आपण अवश्य त्याच्यावर काम करीत राहावं. ते काम करीत असताना ज्या काही अडचणी येतील त्याच्यावर मार्ग काढीत काढीत राहावं. फॉलोअप सेशन्स कदाचित होत राहतील पुढे भविष्यात. एकमेकांना आपले शेअरिंग आपण चालू ठेवूयात तोपर्यंत या सगळ्या गोष्टींच्या याच्यावर खूप एक चांगले परिणाम आपल्याला समोर येणार आहेत, याबद्दल सगळ्यांनी अगदी निश्चिंत असावं आपण सगळ्यांनी, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. Thank you. पुढचा प्रश्न घेऊया.
तर माझे नाव सुवर्णा खैरनार.
जी
आमची शाळा आहे पाचवी ते बारावी पर्यंतची शाळा आहे. सर्व मुलं घरूनच शाळेत येतात आणि त्यांची भौगोलिक परिस्थिती किंवा वातावरण असं आहे की मुलं घर सोडून कुठे गेलेलीच नाहीये, गाव सोडून घर सोडून कुठे गेलेलीच नाहीये. तर हे मुलं शिक्षण झाल्यानंतर दहावी बारावी नंतर फक्त पोट भरण्यापुरतं काम शोधतात. तर आम्हाला असं काही करता येईल की की मुलं पुढचं उच्च शिक्षण घेतील, व्यावसायिक शिक्षण काहीतरी घेतील, स्वतःचा उद्धार करतील, आई वडिलांचा करतील, समाजाचा करतील, असं आम्हाला काहीतरी प्रयोग शाळेतून राबवता येतील कसं, एवढं मार्गदर्शन करा.
जी. उत्तर देण्या अगोदर आपलं विशेष अभिनंदन करतो आणि आभार पण मानतो की आपण मुलांच्या बद्दल असा विचार करताय. आणि जेव्हा मुलांच्या बद्दल असा विचार करणारे शिक्षक त्यांच्या आयुष्यात येतील, मी तुम्हाला खात्रीने सांगतो की तुमच्याकडून नक्कीच असं काहीतरी घडेल की या मुलांना पुढे जाऊन तुम्ही जी तुमचं स्वप्न आहे त्या पद्धतीने त्यांचं जीवन घडेल. आता योगायोगाने तुम्ही सांगताय अशाच मुलांच्या बरोबर मी काम करतोय की मी एका दुर्गम भागात आहे, आदिवासी पट्ट्यामध्ये एका ठाकर समाजाची वस्ती, आदिवासी वस्ती, आणि तीच मुलं त्यांच्याच बरोबर मी आता सध्या काम करतोय. त्यांच्यासोबत आता बाहेरची पण मुलं यायला लागलेली आहेत. एकत्रित आता हे खूप चांगलं स्ट्रक्चर आमचं तयार झालंय आणि ह्या मुलांच्या बॉडी लँग्वेज, त्यांचे विचार आणि त्यांच्या विचाराच्या क्षमता वाढवता येऊ शकतात हे मी माझ्या शाळेमध्ये सिद्ध केलेलं आहे. तुम्हाला आवर्जून ह्या संदर्भात सांगेल की हे जे ट्रेनिंग मॉड्यूल आहे किंवा ही जी शिक्षणाची पद्धत आहे ही मुलांना वैश्विक विचार करायला शिकवणार, भविष्याचा वेध घेणार, जागतिक दर्जाचं शिक्षण ज्यावेळेस विद्यार्थ्यांना मिळेल त्यावेळेस ते ज्या ह्या छोट्या गोष्टी आहेत ज्याचं तुम्हाला वाईट वाटतं ह्या छोट्या गोष्टी सोडून एक व्यापक आणि पॉइंटेड अशा पद्धतीचं काम ही मुलं त्यांच्या आयुष्यामध्ये नक्की करतील. हे शिक्षण, भविष्यवेधी जागतिक दर्जाचं शिक्षण हेच त्याच्यासाठीच एक मूळ त्यांचा पाया असणार आहे. Thank you.
धन्यवाद सर. वारे सर, मी गायकवाड सर. अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापनचे विभागस्तरीय सुलभक आपल्या समोर उभा आहे. खरोखर सर, आम्ही फक्त तुमचे पीडीएफ संकलन पाहिलं होतं, युट्यूबवर व्हिडिओ बघितले होते, पण आज या प्रश्नाच्या निमित्ताने आमचे WAJE सरांनी आम्हाला एक तुमच्यासारखं एक स्टेज तयार करून दिलं की आम्हाला प्रत्यक्ष तुमच्याशी हितगुज करता आलं आणि आमच्या शिक्षक बांधवांच्या ज्या शंका होत्या किंवा जे आपण अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन प्रशिक्षण घेतोय त्याच्यामध्ये wablewadi शाळा आलेली आहे, जागतिक दर्जाचं शिक्षण आलेलं आहे, भविष्यवेधी शिक्षण आलं आहे आणि त्याची प्रेरणा जे निलेश घोगे सर आम्हाला व्हिडिओमध्ये सांगतायत त्याची प्रेरणा खरं म्हणजे आपल्यापासून तयार झाली आहे, ते सुद्धा आपल्यापासूनच प्रेरित झाले आहे. आणि खरोखर त्यांचं वारे म्हणजे आपलं जरी वारे आहे आणि वाऱ्यासारखं पूर्ण आज वाऱ्या पूर्ण आपलं वारं हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरत आहे. निश्चितच मला विश्वास वाटतो की आपण सुद्धा म्हणजे आम्ही सुद्धा हे आमचे शिक्षक बांधव आपल्या धर्तीवर जागतिक दर्जाचं किंवा आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण देण्यासाठी निश्चितच प्रयत्न करतील असे मी आमच्या प्रश्नाच्या वतीने अध्ययन प्रक्रियेच्या आपल्याला हमी देतो. आणि आपण वेळात वेळ काढून या प्रशिक्षण वर्गात कामाचा व्याप असताना शाळेचा व्याप होता, ट्रेनिंगचा व्याप होता, तरी सुद्धा तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी आमचं अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन व साधक आपण प्रश्नाच्या वतीने आपला पुन्हा एकदा आभार मानतो आणि धन्यवाद देतो सर. धन्यवाद sir.
Thank you sir. सर्वांचे आभार.
धन्य हा धन्यवाद सर.
Thank you.
आणि विशेष करून सुरगाणा पंचायत समिती यांच्या वतीने सर्व शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांच्या वतीने पण आपले आभार व्यक्त करतो आणि आजचा हा छोटासा संवाद संपला असे आपण जाहीर करू. धन्यवाद sir.
Thank you sir. Thank you. आभार सगळ्यांचे.